दारूच्या नशेत ट्रक ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने गाडी थेट द्राक्ष बागेत. द्राक्ष उत्पादक शेतकरी संजय शेवाळे यांचे मोठे नुकसान. निफाड तालुक्यातील विंचूर लासलगाव महामार्गालगत असणाऱ्या संजय नंदकिशोर शेवाळे यांच्या द्राक्ष बागेत सोमवार दिनांक 25 रोजी दुपारी 2च्या सुमारास ट्रक ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने ट्रक थेट द्राक्ष बागेत घुसल्याने द्राक्षांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. या भीषण अपघातात कुठलीही जीवितहानी झालेली नसून ट्रक चालक हा दारूच्या नशेत असल्याने हा सर्व प्रकार घडला असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. दारूच्या नशेत ट्रक ड्रायव्हरचा ट्रकवरचा ताबा सुटल्याने गाडी थेट महामार्गावरून द्राक्ष बागांमध्ये घुसली. त्यामुळे द्राक्ष बागेचे मोठे नुकसान झाले आहे. 4 ते 5 वर्षांपूर्वीच ही नवीन द्राक्षबाग संजय शेवाळे यांनी उभी केली होती. अजून 10 ते 15 वर्ष यामधून उत्पन्न मिळणार होते, परंतु ट्रक घुसल्याने त्यांचे जवळपास 15 लाखांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे याची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
संजय नंदुकांत शेवाळे, राहणार विंचूर. आज दुपारी 1:15 वाजता लासगावून येणाऱ्या भरधाव ट्रकने माझ्या शेतात घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. माझा साधारणतः 1 एकर बागाचं याबाबत मोठं नुकसान झालं. झाडं पडले, तारा तुटले, अँगल वाकले आणि 100च्या वर झाडं माझे तुटून पडले. नवीनच बाग होता 4-5 वर्षाचा, आता 10-20 वर्ष उत्पन्न देणारा बाग, याचं नुकसान झालं. तर याची मला नुकसान भरपाई मिळावा अशी माझी विनंती.
नुकसान किती झालं?
साधारणतः 15 लाख रुपये नुकसान झालं.
15 लाख. हा ट्रक कुठून आलेला होता?
हा ट्रक लासगावून आले होता.
लासलगावरून आलेला.
विंचूरला चालला होता.
विंचूरला चालले. ठीक. किती गुंठ्याची जमीन असेल ही सगळी? हा बाग पूर्ण?
55 आर क्षेत्र आहे.
55 आरचा आहे का?
त्याच्यातलं सगळं स्ट्रक्चर खराब झालं, तारा बिरा ओढून घेतल्या.
ठीक आहे.
सगळं नवीनच बाग तयार करा.
काही मागणी वगैरे केली होती बागाची काही?
नाही, मागणी जी अशी आता उद्या परवा आता व्यवहार होणार होता.
व्यवहार होणार.
60 रुपये किलोच्या पुढं आता जात SSN जाते. त्याच्यामुळे चांगली मागणी असल्यामुळे, नवीनच असल्यामुळे.
SSN. गोडी वगैरे चांगली उतरली होती?
गोडी अजून माल तयार होता.
माल तयार झाला.
2-3 दिवसात.
ठीक आहे, चालेल.